सध्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता ह्या पक्षातून त्या पक्षात बेडूक उड्या सुरू झालेल्या आहेत. सध्या सांगली जिल्हा याबाबत मागं नाही. आपल्याला माहिती आहे, सांगली जिल्ह्याचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या बाबतीत गेले दोन वर्ष असं म्हटलं जात आहे की भाजपा त्यांना यंदाच भाजपाचं लोकसभेचं तिकीट देणार नाही आणि याच पार्श्वभूमीवरती नाना विविध चर्चांना उधाण आलंय. अनेक दिग्गज नेत्यांची नावं देखील पुढे येत आहे. मंत्री सुरेश खाडे हे लोकसभा निवडणुकांना उभारणार असल्याची चर्चा एकीकडे होती, तर एकीकडे गोपीचंद पडळकर यांनी देखील आपली वशिलेबाजी सुरू केलेली आहे असं देखील समजतंय. पण आत्ताच्या हाती आलेल्या बातमीनुसार असं काही समजतंय, त्या वावड्याही असाव्यात. ही चर्चा कितपत खरी आहे याला पुन्हा दुजोरा मिळत नाहीये, परंतु असं म्हटलं जातंय की खासदार संजय काका पाटील थेट मातोश्रीवर आहेत, गेलेले आहेत अशा आशयाच्या सोशल मीडियावरती आता पोस्ट व्हायला लागलेले आहेत. नेमकं वास्तव काय आहे माहित नाही. कालच नवीन उमेदवार असं ज्यांचं नाव घेतलं जातं चंद्रहार पाटील, ते काल मातोश्रीवर जाऊन त्यांनी थेट शिवसेनेत प्रवेश केला आणि खासदारकीचा आमचा उमेदवार आहे असं देखील या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी अबकी बार चंद्रहार असं दंड थोपटत या ठिकाणी चंद्रहार पाटलांचं नाव फायनल केलंय. आणि एकीकडे भाजपातल्या अंतर्गत कुरघोडीमुळे संजय काकांना तिकीट मिळणार नाही अशी अफवा आहे. कितपत सत्य असत्य हा पुन्हा संशोधनाचा विषय असला तरी आजची लेटेस्ट न्यूज आहे. सोशल मीडियावरती, फेसबुकवरती अनेक अतिशय हुशार असलेल्या पत्रकारांनी, अनेक जनतेनं अशी काही पोस्ट केलेले आहेत की खासदार संजय काका पाटील मातोश्रीवर. खरंच येणाऱ्या सांगली जिल्हा लोकसभा निवडणुकीत पाटलांच्यातच ही निवडणूक लागणार आहे. विशाल पाटील, वसंतदादांचे नात, त्यानंतर विद्यमान खासदार संजय काका पाटील आणि चंद्रहार पाटील या तिघांच्यातच ही निवडणूक चांगली रंगणार आहे. आणि त्यातच सगळ्यात सुरुवात झाली आहे की तिकीट कुठल्या पक्षाचं कुणाला, कुठला पाटील कुठल्या पक्षाच्या तिकिटावर बाजी मारतोय हे आता तमाम सांगलीकर नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हे पाहतोय. येणाऱ्या काळात खरंच खासदार संजय काका पाटील यांना भाजपा तिकीट डावलेल का? भाजपाकडे दुसरा उमेदवार म्हणून सुरेश खाडे मंत्री यांचं नाव घेण्यात येणार का? का संजय काकांना तिकीट देण्यात येणार?
चंद्रहार पाटील जर शिवसेनेतलं निवडणूक उभे उभे राहिले तर विशाल पाटील यांना अपक्ष निवडणूक लढवावी लागेल का? एक ना अनेक गणित आणि प्रश्नचिन्ह आता समोर उभे आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती आता आपण पाहणार आहोत की खासदार संजय काका पाटील यांना भाजपा तिकीट देणार का? जयंतरावांच्या मर्जीतले खासदार संजय काका पाटील यांना तिकीट भाजपा देणार का? आज मातोश्रीवर संजय काका गेले ही बातमी खरी आहे. काय वाटतंय आपल्याला? आपल्या कमेंट आमच्यापर्यंत जरूर कळवा. नमस्कार, मी शर्वरी पवार. ही बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि हो, सर्वप्रथम तुमचं हक्काचं चॅनल Tee Cha Jaagar news subscribe करायला मात्र विसरू नका. नमस्कार.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.